नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील बहुजन समाज पार्टी पक्षाचे उमेदवार प्रसाद पांडुरंग जमखिंडीकर यांचा प्रचार समारोप व सभा संपन्न. बहुजन समाज पक्ष नाशिक पूर्वचे अधिकृत उमेदवार प्रसाद पांडुरंग जमखिंडीकर यांची जेलरोड येथे प्रदेश सचिव शांताराम तायडे, जिल्हाध्यक्ष अरुण काळे यांच्या उपस्थितीत प्रचार समारोप व सभा संपन्न झाली. त्याप्रसंगी नाशिक पूर्व विधानसभा निवडणुकीचे अधिकृत उमेदवार प्रसाद जमखिंडीकर यांनी प्रचारादरम्यान अनुभव कथन करत आपल्या उमेदवारी मागची भूमिका स्पष्ट केली.
14 नुसार आतापर्यंत आरक्षण का मिळू शकलं नाही आमच्या मराठा बांधवांना, याचं उत्तरही द्यायचं होतं पवार साहेब. आमचे मनोज जरांगे पाटील लढतायत बिचारे आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून. मी छाती ठोकपणे तुम्हाला सांगतो, बहुजन समाज पक्षाच्या महाराष्ट्रातील सर्व उमेदवारांना मतदान करा. बहन मायावतींनी 4 वेळा भारतातील सर्वात मोठ्या राज्यामध्ये सत्ता आणून मुख्यमंत्रीपद भूषवलं आणि या सर्व समस्या तिथल्या सोडवलेल्या आहेत. आम्हाला संधी द्या, आम्ही नक्कीच आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावू. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता संविधानामध्ये तरतूद आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये 50% आसपास आरक्षण आहे, काही राज्यांमध्ये 50% पुढे गेलेलं आहे. अहो, यांना जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असतंच तर कधीच आरक्षण दिलं असतं, पण यांना हा मुद्दा चिघळत ठेवायचा आहे, लोकांची माथी भडकवायची आहेत, ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद पेटवायचा आहे, म्हणून यांची मानसिकता नाही. आम्ही सुशिक्षित आहोत. धर्माच्या आणि संविधानाच्या मुद्द्यावरती निवडणुका आल्यावरच का बोलता? विकासाच्या मुद्द्यावर बोला. धर्माचा आणि संविधानाचा आम्ही बघून घेऊ काय ते. रस्त्यात ज्यावेळेला एखादा खड्ड्यात पडतो, मृत्युमुखी पडतो, त्याच्यावरती बोला. आमच्या नाशिक पूर्वमधील दवाखान्यांची काय अवस्था झाली आहे, आरोग्य सुविधा व्यवस्थित नाही, त्याच्यावरती बोला. धर्माचा आणि संविधानाचा आम्ही बघून घेऊ काय ते.
तसेच उपस्थित महिलांनी प्रसाद जमखिंडीकर यांच्याबद्दल मत व्यक्त केले.
सगळ्यांच्या मनावर आहे का तुम्ही अर्धे रात्री आमच्यासाठी यायला अशी.
हा. आणि खानदानात कोणी नेतागिरी करो किंवा इलेक्शनला उभं राहो, हे बाबांनी पण विचार केला नव्हता आणि तुम्ही विचार करू नका. पुढं चालत राहा, आम्ही सगळे तुमच्या पाठीमागं आहोत. आणि हे बोलणं गरजेचं होतं म्हणून मी आले आणि बोलले, नाही तर माझ्या मनात राहून गेलं असतं.
मतदानावर मी एक चार ओळीचं गीत गाते मी. मतदान करा हो मतदान करा, मतदान करा हो मतदान करा, 20 तारखेला मतदान करा, 20 तारखेला मतदान करा, भविष्याचा दिवस तो खरा, भविष्याचा दिवस तो खरा. ऐका जनाचे करा मनाचे, ऐका जनाचे करा मनाचे, सत्याची कस तुम्ही धरा, सत्याची कस तुम्ही धरा, 20 तारखेला मतदान करा, भविष्याचा दिवस तो खरा, भविष्याचा दिवस तो खरा. खरंच आपले तरुण तडफदार प्रसादजी यांना निवडून द्यावे आणि आपला तरुण तडफदार उमेदवार यांना विजयी करावे ही नम्र विनंती. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
यावेळी बहुजन समाज पक्षाचे पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्ते, मतदार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.